अस्तरचं ब्लाऊज शिवताय तर अजिबात टेन्शन घ्यायचं नाही, तर मी आहे तुमचं टेन्शन घालवण्यासाठी. तर ही किती छान आयडिया आहे तुम्हाला मी दाखवते बघा. हा आहे आता अस्तरचा कपडा. तर हा अस्तरचा कपडा आहे तो अगदी परफेक्ट 100% असा मी कटिंग करून घेतलेला आहे. तुम्हाला इथे दिसत असेल, हा परफेक्ट कटिंग करून घ्यायचा आहे. आणि हा आहे आपला ब्लाऊजचा कपडा. तर हा ब्लाऊजचा कपडा काय करायचा आहे, कटिंग करायचा नाही आहे. अगदी बऱ्यापैकी बेसिकच कटिंग करून घ्यायचा. तुम्हाला दिसत असेल असं की त्याच्यावरती कमी जास्त करून कटिंग करून घ्यायचं आहे. तर मी तुम्हाला लावून दाखवते की अशा पद्धतीने एक्स्ट्रा कपडा कटिंग करून घ्यायचा आहे, तुम्हाला दिसत असेल. तर हे काय होतं, लावताना आपला कपडा सेट होत नाही व्यवस्थित. तर सेट करायची पद्धत मी तुम्हाला एक दाखवते का, तर त्याचा जो धाग्याचा रेषा आहे तो पण इकडे इकडे होत असतो. तर अगदी कसा सेट करायचा तुम्हाला इथं दाखवते. तर आता तुम्ही बघा इथं पकडला तर कसं होतं बघा. हा आता मेन कपडा कितीही ताणून पकडा तुम्ही तर हा झोळ हा येतोयच. तर काय करायचं याच्यासाठी, हा जो हे आहे तो अगदी व्यवस्थित असा ओढून बघायचा की कुठं ह्याचा ताण व्यवस्थित निघतोय. तर हा व्यवस्थित आहे. हे आता इकडं ओढलं तर हे लांबतंय, हे असं केलं तर हे लांबतंय. तर काय करायचं, तर जिथं आपला बरोबर करेक्ट पॉईंट निघणार आहे तो पॉईंट आणि हा पॉईंट असा बोटाने लक्षात ठेवायचा की इथं पकडल्यानंतर ना व्यवस्थितच होतंय. तर इथं हे आपलं आता तुम्ही पाहू शकता की अगदी व्यवस्थित ही लाईनिंग आहे. तर हे लाईन लक्षात ठेवायचे आहे आणि ह्या पद्धतीनंच हे कपडा असा काय करायचा आहे ते आपला हांतरून घ्यायचा आणि लक्षात ठेवायचं की आपण कपडा कुठं पकडला होता आणि जिथं कपडा पकडला होता तिथं हे अस्तर ठेवून द्यायचं आहे हे अशा पद्धतीनं. म्हणून मी तुम्हाला सांगते की थोडासा जो कपडा आहे तो एक्स्ट्रा कटिंग करून घेत जावा, का तर जेणेकरून आपल्याला पुढं नंतर ब्लाऊज शिवताना अजिबात टेन्शन येणार नाही. तर हे अशा पद्धतीनं सेट करायचं आहे. आणि जरीसुद्धा इथं ठेवल्यानंतर समजा लक्षात नाही राहिलं तर असं हाताने ओढून बघायचं आहे की बरोबर सेट झालेला आहे का. आणि तो अगदी हलगत हाताने असा मशीनच्या इथं अगदी व्यवस्थित असं त्याच्याखाली करायचं आणि लक्षात ठेवायचं आहे आपल्याला. मेन म्हणजे शिलाईमध्ये हे आहे की फिनिशिंगसाठी की लक्षात ठेवायचं आहे की आपण कपडा कुठून कुठं पकडलेला आहे. तर पाहू शकता हा कपडा एवढा हा एक्स्ट्रा झालेला आहे अशा. तर आता तुमच्या लक्षात आलं असेल हा एक्स्ट्रा कपडा आपण कशासाठी घ्यावा लागतो. तर आता याला काय करायचं आहे, हा एक्स्ट्रा आहे तो कटिंग करून टाकायचा आहे आणि दाबटीप देऊन द्यायचे आहे आणि सरळ करून घ्यायचा आहे. आणि सरळ केल्यानंतर सुद्धा वरून टिप द्यायचे, म्हणजे जेणेकरून काय होतं अगदी फिनिशिंग छान पद्धतीने येते. आता हे एक्स्ट्राचा कपडा कटिंग करून टाकायचा आहे आणि इथं दाबटीप देऊन घ्यायचे. अशा पद्धतीनं अस्तरला दाबटीप देऊन घ्यायचे आहे. दाब देऊन झाले की काय करायचं आहे, याला वरून आणि एक मोठी शिलाई द्यायची की ही नंतर आपल्याला काढून टाकायची आहे. पाहू शकता ही मोठी मी दाबटीप दिलेली आहे. ही पुन्हा नंतर ना आपलं ब्लाऊज पूर्णपणे शिवून झाल्यानंतर याला उसवून काढायचं आहे. तर आता हे अशा पद्धतीनं हा कपडा सेट होतो. हे बघा. आणि आता काय करायचं, पूर्ण याला साईडनं आपण शिलाई मारून घेऊ शकता किंवा फेविकॉलनं चिकटवून घेऊ शकता आणि त्याच्यानंतरनं कटिंग करून टाकायचं आहे. तर ट्रिक कशी वाटली कमेंट करून नक्की सांगा.